नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी टिपूर चंद्राचं निरभ्र असं प्रकाश पडलेला असताना वन्य प्राण्यांची गणना केली जाते. धाराशिव वन विभागानं पण जवळपास चौतीस मचाणं बांधून शहाण्णव कर्म त्र्याण्णव कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने वन्य प्राण्यांची जनना गणना केली. या गणनेत आजपर्यंतच्या तुलना पाहता रानडुक्कर आणि हरिण या दोन वन्य प्राण्यांची संख्या वाढलेली दिसली आणि एकूण जेवढे वन्य प्राणीची वेगवेगळ्या हे आहे त्यातील पंधरा प्रजातीची प्रजातीचे वन्य प्राणी ह्या जन ह्या वन्य पशुगण जनगणनेत आढळून आले. मचान अशा ठिकाणी होती की जिथं जलस्तोत्र होतं, म्हणजे प्राण्या ह्या प्राण्यांना पिण्यासाठी पाण्याची सोय होती आणि जे प्राणी पाणी पिण्यासाठी तिथे येत होते त्यांची गणना झालेली आहे, हे मात्र खरं. मात्र साधारण दिवाळीच्या याच्यापासून धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर या तालुक्यात जे बिबट्या सतत वावरत असतात त्यांनी पाळीव प्राण्यावर हल्ले करून शेतकऱ्यांचं नुकसानही केलेलं आहे. अगदी परवाच तुळजापूर तालुक्यातील मसलक येथे पण एका शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला करून त्या शेतकऱ्याला जखमी केल्याची पण घटना घडलेली होती. तरीही बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जी वन्य प्राण्यांची गणना झाली त्या गणनेत एकाही पाणवठ्यावर म्हणजे उमरगा, भूम आणि धाराशिव वन परिक्षेत्रातील जे तेहतीस चौतीस मचानं बांधून पानवटे हे केले होते त्या एकाही पानवठ्यावर ना जे पंधरा सोळा बिबटे धाराशिव जिल्ह्यात वावरत असल्याचं वन विभागच मान्य करतं, त्यापैकी एकही बिबट्या ती पाणी पिण्यासाठी त्या जलस्रोतापर्यंत आला नाही. आणि मग हे बिबटेच आले नाही तर डिसेंबर पंधरा नंतरपासून जिल्ह्यात आणि शेजारच्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी आणि मोहोळ तालुक्यात फिरणारा साडू वाघ तरी कुठ पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी कसा येणार, हाही प्रश्नच होता. हे का पाणी प्यायला आले नाही की त्यांना आपली जन आपली गणना करून घ्यायचं स्वारस्य नव्हतं. कशामुळं त्यांनी वन्य प्राणी पशूंच्या गणनेकडे पाठ फिरवली असेल याचा शोध आता वन विभागानं घ्यायचा आहे. रामलिंग अभयारण्याचं दो क्षेत्र हे दोन हजार एकर हेक्टरपेक्षा अधिक एकर किंवा हेक्टरपेक्षा अधिक आहे आणि रामलिंगच्या अभयारण्याला दरवर्षी अनेक पर्यटक भे भेट पण देत असतात. रामलिंग अभयारण्य पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित व्हावं यासाठी भाजपचे तुळजापूरचे आमदार आणि पूर्वाश्रमीचे धाराशिव कळंबचे आमदार असलेले, माजी मंत्री असलेले आणि मैत्रचे उपाध्यक्ष असणारे राणा जगजितसिंह पाटील हे जवळपास गेल्या दोन तीन महिन्यापासून याचा पाठपुरावा करत आहेत, त्याची एक आराखडा त्याचा तयार करत आहेत. त्यां त्यांच्या ह्याच्यातून रामलिंग अभयारण्यात प्राणीसंग्रहालय व्हावं ही त्यांची एक धारणा आणि इच्छा आहे. म्हणूनच मग परवा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्यासोबत सह्याद्री अतिथीगृहावर वन विभाग, वनमंत्री आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची बैठक पार पडली आणि या बैठकीत रामलिंग अभयारण्य पर्यटन दृष्टीनं कसं विकसित होईल, कसं विकसित करता येईल आणि तिथं प्राणीसंग्रहालय कसं चालू करता येईल याबाबत साधक बाधक चर्चा झाल्याचं कळत आहे. आणि जर खऱ्या अर्थानं रामलिंग अभयारण्य क्षेत्र पर्यटनाच्या दृष्टीनं वाढवायचं असेल तर हा आराखडा योग्य असा तयार करून तो अंमलात लवकरात लवकर आणावा, म्हणजे जिल्ह्याच्या पर्यटनाच्या ह्याच्यात पण जिल्ह्याचं नाव वेगळ्या अर्थानं चर्चिलं जाईल एवढं खरं. बा जिजाऊ चौक म्हणजे बार्शी नाका ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यानच्या रस्त्यावर असणाऱ्या लेडीज क्लबजवळ चौक चौकात आज छत्रपती संभाजी महाराज यांचा छोटासा पूर्णाकृती पुतळा तेथील युवकांनी परवानगी घेऊन उभा केल्याची माहिती तेथील युवकांनी दिली आहे. काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी झाली. कालच्या गोंधळात आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानंच्या मिरवणुकाच्या राड्यात हा या पुतळ्याचं अनावरण काल त्यांनी केलं नाही, ते आज सकाळी दहाच्या दरम्यान त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण लेडीज क्लबच्या त्या चौकात केलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.